नंदुरबारमध्ये बिरसा फायटर टीमचा मूलभूत सुविधांसाठी संघर्ष, सुशीलकुमार पावरा यांचे प्रेरणादायी नेतृत्व. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील लोकांसाठी मूलभूत सोयी सुविधा मिळवण्यासाठी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना बिरसा फायटर टीम अथक प्रयत्न करत आहे. या टीमचे नेतृत्व सुशीलकुमार पावरा करत आहेत, जे स्वतः कोणत्याही पदावर नसतानाही दिवसरात्र एक करून संविधानिक मार्गाने लढा देत आहेत. अक्राणी, केलीपाणी, बेडवाई, विहिरीमाळ, घोडमाग, रावलापाणी, टाकली, अलवान यांसारख्या दुर्गम भागातील लोकांना निवडणुकीपुरतेच लक्षात ठेवणाऱ्या राजकीय नेत्यांपासून दूर राहून आपल्या हक्कांसाठी कसे लढायचे याचे मार्गदर्शन सुशीलकुमार पावरा करत आहेत. सोशल मीडिया आणि प्रत्यक्ष भेटींच्या माध्यमातून ते जनजागृती करतायत. निवेदने, आंदोलने आणि उपोषणांच्या माध्यमातून आदिवासी समाज मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही याची ते सतत दखल घेतात. आदिवासी समाजावर अन्याय, अत्याचार किंवा शोषण झाल्यास सुशील कुमार पावरा आणि त्यांची टीम सर्वात आधी त्यांची बाजू घेऊन शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना सडेतोडपणे जाब विचारतात. नंदुरबार जिल्ह्यात समाजाप्रती सर्वाधिक सक्रिय आणि स्पष्ट भूमिका घेणारे म्हणून त्यांची ओळख आहे. केलीपाणी गावातील प्रवीण डोंगरे यांनी आपल्या लेखनात सुशील कुमार पावरा यांच्या कार्याचा गौरव केला आहे. नुकतेच सुशील कुमार पावरा यांनी अक्राणी गावाला भेट दिली, जिथे प्रवीण डोंगरे यांनी त्यांचे आणि त्यांच्या टीमचे मूलभूत सुविधांसाठी केलेल्या निडर कार्याबद्दल आभार मानले. आपल्या कामातून दाखवलेल्या समर्पण आणि मेहनतीबद्दल त्यांचे कौतुक केले आणि भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सुशील कुमार पावरा हे केवळ एक समाजसेवक नसून ते अनेक युवकांसाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांचे बिरसावादी आणि आंबेडकरवादी विचार समाजाला नवी दिशा देत आहेत. बिरसा फायटर टीमचे हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे.